आंबा.
लोकेशन बघ कसं दिसतंय भारी.
मग काय मोबाईल मध्ये भारी दिसत.
कसलं आहे हो का? ही काकू अ, नमस्कार करते. नमस्कार करा काकूला.
स्वागत स्वागत सुस्वागत.
ए काकूला नमस्कार करा. हा चला चला. हो का, इकडे जाऊया आता. इकडे बंद केलं की ग?
बाहेरनच फिरू चला बाहेरनं.
हां, बाहेरच फिरायचं. बरं चला. असं गुलाबाचं झाड आपल्यात पण काय छान, कसलं खूप छान दिसतंय का नाही का?
मग
हा, कसलं भारी आहे.
कसलं भारी आहे, काय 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 काय.
चला करून मग एक नंबर गार्डनच गार्डन आहे.
बघा कसलं फुलाचं झाड.
बघा इथनं उघडा येतं, या इकडे
हे खुशी राहिली खुशी.
या इकडे. बघा इथं उघडा येते, या इकडे.
खुशी
हो कित नाही येते. हो आलो आम्ही आतमध्ये. हो हो हो.
आम्ही आता आलो बस. अगं आपले आपण कशा येता लावलो तशा लावलो.
हा, कसं सुंदर दिसतंय बघ हे. हा, कसलं छान दिसतंय ना.
राधा
ए उठ उठ उठ, हंबाई दे देव बाप्पा, देव बाप्पा.
उठ
हा उभं राहा, तुमच्या दोघीचा फोटो काढतो इथं.
नंदी बैल आहे.
उभं राहा. कुठं आला हो?
चला चला रोप घ्यायची नाही ती खायला.
अरे लय कलरफुल दिसतोय आता, एक नंबर माहित आहे का?
ही बंगला काय ते ऑफिस आहे व.
हा मंदिर हे सगळं कलरफुल दिसतंय. हा आता खायचे झाडे घ्यायचे ते ना.
हा, खायची झाड झाड घ्यायची, वांगी, टमाटी.
हा वांगी तांबाटी लय काय काय म्हणे इकडे.
लय काय काय घेऊ चला.
त्यांनी म्हणले जावा तुम्ही जाळीत बघून या काय काय आहे, काय काय नाही. होय चल चला. कुठल्या जाळीत घुसा जाता?
हे हे परे
ए या इकडं, इकडे या इकडे. जाळीत घुसा माझ्या मागं, हळूच घुसा. हा या इकडे. हो का?
हे ही लय बारकी आहे ती.
हा
पुढं आहे ते इथे काय?
पुढं पुढं ही काय इकडे पुढे आहे हे हे कसलं आहे? हे सगळी रोपं बनवलेली आहे बघ, कसली भारी भारी. हे ओके, ही वांग आहे बघ.
आणलेला का नाही आपण?
हा
असल्या काय आणलेला आहे ना?
हा आणला होता की.
आणलाय पण ते त्याच्यातला
एवढी बास का वांगी ही?
त्याच्यातलं यायला लागलं आणि
लय बारकी बारकी वाटते मला तर.
बारकी काय तिथे मोठे असते ती.
बरं चला इकडे मोठी आहे ती. अजून तुला कसली पाहिजे काय माहित, काय गंध कळलं मला. हा
पप्पा, असल्यातल्या मधल्या असल्यातल्या मधल्या आणि
हा
अय पपई आहे.
झाडं यायच्या ती.
हा कुठं आहे पपई? पपई आहे का ही?
काय आहे काय नाही.
किती पाहिजे तेवढी.
पपई टमाट्याची आहे ते.
हो हो इकडे तांबाटी आहे ती. एवढी मोठी तर बास का? ही काय ग? ही काय?
वांग आहे.
हा वांग बास का एवढं? का अजून मोठं घ्यायचं?
नाही नाही हे हेच बरे आहे.
हा या इकडे, इकडे अजून मोठे. हो हो की मिरची बी आहे. तुम्ही एकदा सांगा तुम्हाला कसली मोठी पाहिजे देऊ. हा
लय पण तिखट मसाला
ही एक मिरची आपल्याला सगळ्यात आवडली भारी बघ. ए मिरची आपल्याला आवडली बघ.
आहे ना.
हा एकदम गरगरीत मिरची, मोठी या मोठी आहे का?
हम्म.
हा एक नंबर आहे मिरची.
मिरची आहे.
हा चला मग चला शिवाने मिरची आहे ना मोठी बघू.
अजून अजून कशाची? टमाट्याची बारकीच आहे ती बघा.
चला गावतील कुठं तर. आता मिरची तर फिक्स झाली ना, पाहिजे एवढी मोठी आहे.
हा, हे सगळे मिरचीच आहे.
हा ओके मध्ये भेट.
अगं ह्याला तर फुलं लागली जागेलाच.
हा चांगली चांगली घेऊन जाऊ मग ह्याला सांगू आपण. हा इकडच्या नर्सरी चला आता मग इकडे हाड्या.
हम्म. सगळे मिरचीच आहे.
हा मिरची आवडली का नाही तुम्हाला सांगा.
मिरचीच आहे ही पण.
हा आवडली ना, चला मग. आता योगिता म्हणती वांगी बारकी ती ग
नाही, ते मगा होती ती चांगली ती.
आहे ते ना.
हम्म.
चला मग आता इकडच्या
गवारी गवारी पण पाहिजे आपल्याला.
गव्हाचं बी असते ते.
बघा आपल्याला कोणलं काही नाही. हा कुठनं जायचं रे?
ए, आलेल्या ठिकाणी चला.
आलेल्या बरं चला आलेल्या. तर मित्रांनो जर आम्ही आलो इथं गरुड झेप म्हणजेच बोडके नर्सरी सोलापूर रोडला आहे. तर सोलापूर रोडला सरळ दिसतंय वर गरुडाचं चिन्ह आहे मोठं आणि बोडके नर्सरी का नाही ग.
हा.
तर आता आलो आम्ही खायची रोपं न्यायला. तर वांगी, टमाटे, मिरची, अजून कसे कसे रोपं असते ती?
अजून होय.
टमाट्याची, मिरच्याची, वांग्याची, गवारीचं बी असते ते.
गवारी, गवारीच बी असते तर म्हण. अजून रोपं कसे कसे असते ती काय?
तेवढीच असते ते. हे पपईचं.
पपई, पपईचं आपल्याला घ्यायचं पण पपई लय बारकी झाली हा. आपल्याला एक पपई झाड घेऊन जायचंय होय.
हम्म.
तर ते हा बा झालं एक दोन तीन घेऊन जावं, स्वस्त मध्ये भेटली तर होय.
एकच. हम्म.
आता ही बाकीची रोपं बा बारकी बारकी आहे. आता पलीकडे एक नर्सरी आहे, पलीकडे म्हणजे ह्यांचीच आहे. दुसऱ्या ह्यात वार्डात जाऊ आपण.
वारडात.
हा वार्डात जाऊन येऊ, तिथं बघू आपल्याला जशी पाहिजे तशी मोठी भेटते ती का.
काय तर बघा आंब कसला आहे.
मग आंब बघा कसलं मोठं मोठं लागले आहे का.
तिथं पण बघितलं पुढं लय असलं मोठा पुढं आहे आंबा.
आता आपण जाऊया ह्यांच्यात बघण्यासारखं लय काय काय आपल्याला. हो
आता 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 दे.
ए चला तुम्हाला बगीचा पण दाखवतो, तर लय भारी बगीचा पलीकडच्या साईडला. हो चला, हे आपल्या तर घरी लावले माहिती आहे ना आता.
हम्म. हम्म.
हा हे पण लावले आमच्यात. हो का इथं गरुड झेप कसा आहे गरुड, इथं पण आहे एक गरुड.
सीता.
तर चला तुम्हाला दाखवतो गार्डन दाखवतो चला.
कापून देता का आम्हाला?
कापून देते ते आपल्याला ग.
हे कुठे घेऊ कुठं ते शहरात.
राहू देतो, कापू लागली.
तुम्हाला कमी देत नाही, उलट दहा बारा.
ए, ती नाही घ्यायचं, ती नाही घ्यायचं.
अरे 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 तू कुठं उचलायला लागली? ए ठीक आहे शिवाने,
तिने दीदीने घेतलं ना.
अरे पण काय फ्लावर इथं पण आहे की ही काय?
तू जर पडली रोप घेऊन तर तुझं काय खरं ना. हो तुला नको ती घे काय तिच्या हातात ना दे आई आईकडे दे.
नाही नाही.
दे झेंडू कसा झेंडू इकडे बघ, इकडे पण इथं तर उगवले झेंडू.
हम्म.
हो झेंडू उगवले, असले झेंडू घ्यायचं का मोठं मोठं? हेच घेऊ मोठं मोठं आलेला.
ती देते ती व्हरायटी दिलेली होती, ती देत असते ती.
असं आहे काय? माहित नव्हतं मला ग. कसला झेंडू आहे बघ, एक नंबर. हे लावला ना अजून जमिनीतला अजून लय मोठा येते असं झेंडू. तिकडे बी काय तर आहे त्या कोपऱ्यात. बघ कसलं मोठं आले दोघ, घे म्हणून आंबा आले दोघ मोठे.
बघा की.
मग
आंब्याचं झाड बघा किती वर्षाचं असेल, असे सावली पडल्यावर
मग मग काय आलं असलं आपल्यात कधी यायचा?
डेंजरच काम. बघा की एक आंबा.
हं. कसा मोठा आहे, दोन तीन किलोचा आंबा आहे. चला अजून लय फिरायचं आपल्याला, चला
चला चला.
इकडून जाऊ, इकडे काय नाही. चल हा इकडून रस्ता आहे का बंद आहे? चला इकडून जाऊ. ए चला चला सगळीकडं इथं बघ, इकडे विहीर आहे, विहीर विहीर आहे, विहीर. हो इथं विहीर, विहिरीत पाणी पण आहे तो आहे का? हा इथं बैलगाडी. हो की आपल्या घरी झाड आहे ना, ती झाडा बघ आहे का? हा
हम्म. कसलं भारी आहे.
हा झाली का खरेदी रोपाशींची?
झाले झाले, एक नंबर.
हा एक नंबर ना?
मग काय आता लावल्यावर आल्यावर बघा.
तर हा चला आलो घरी आम्ही सगळी रोपं घेऊन. मिरची आणलंय. हे काय र कुबू दिसते, कुबू, वांगी, हे नाही र, हे टमाटर, हा हे कलिंगड, ही झेंडू, ही ही काय
कलिंगड.
टमाटा आहे.
देशी वांगी. हा तर इथं तुळशीचं रोप, इथं शेवगा, ते अशा प्रकारे रोप आणले ती. परत आता तुम्ही काढताना दाखवतो व्हिडिओ. चला बाय बाय.
बाय.